विश्रांतीनंतर तुम्हा सगळ्यांचं आपला महाराष्ट्राच्या या सदरात पुन्हा एकदा स्वागत. रक्तदान हे दयाळूपणाचं शक्तिशाली कृत्य आहे, जे फक्त रक्त घेणाऱ्याचंच नाही तर रक्त देणाऱ्याचंही जीवन बदलू शकतं. बऱ्याचदा रक्तदानाच्या खोल परिणामांना आपण कमी लेखतो, परंतु रक्तदान हे केवळ वैद्यकीय गरजेपेक्षा जास्त मानवतेचा संदेश देणारा आणि आपल्या सगळ्यांना खोलवर बांधून ठेवणारा एक बंध आहे. समस्या जिथे प्रतिष्ठान तिथे या शीर्षकाखाली बावीस नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये स्थापन झालेल्या या प्रतिष्ठानाने मानवसेवा हीच ईश्वर सेवा मानून स्वेच्छा रक्तदान चळवळीमध्ये निरपेक्ष कार्यरत राहून आपल्या सामाजिक दायित्वाचा एक अनोखा उपक्रम केला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर, मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात अखंड निर्वहन करणाऱ्या प्रतिष्ठानाचे प्रमुख आणि रक्तसम्राट दापोली तालुक्यातील साकुर्डे गावाचे सुपुत्र आदरणीय श्री संतोष सोनू अबगुल यांच्या मार्गदर्शनाखाली आणि दिलीप दादा तळवटकर यांच्या अध्यक्षतेखाली नालासोपारा पूर्व डिवाइन हायस्कूल या ठिकाणी दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रतिष्ठानाचे हितचिंतक श्री कमलाकर दादा फिलसे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून पंधरावे मेगा रक्तदान शिबिर यशस्वीरित्या पार पडले. या शिबिरामध्ये सहाशे पंचवीस रक्तदात्यांची नोंद झाली आणि पाचशे एक्क्याऐंशी रक्तदात्यांनी यशस्वी रक्तदान केले.
पाच ब्लड बँका या ठिकाणी घेतल्या होत्या आणि आतापर्यंत तो आकडा एकूण रक्तदात्यांचा हा सहाशे पंचवीस आहे आणि आलेल्या रक्तदात्यांचा आकडा सहाशे पंचवीस असून एकूण रक्तदाते यशस्वी हे पाचशे सत्तरच्या पुढे गेलेत. अधिकृत आकडा थोड्या वेळात आम्हाला मिळेल.
वरील सर्व सेवांचा लाभ रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर, मुंबई व ठाणे तसेच राज्यातील अन्य जिल्ह्यातील अनेकांना झाला आहे आणि होत आहे. आमच्यातर्फे या प्रतिष्ठानाला खूप खूप शुभेच्छा. मंडळी, आपण पुढे जाणारच आहोत, पण तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. मंडळी, आपण पुढे जाणारच आहोत, पण तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती.